विशेष आहेत आपल्यासाठी इयत्ता सातवीचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि बाकीचे राहिलेले सगळे विद्यार्थी, बरोबर? बघा, पूर्वीच्या लोकांची एक म्हण होती, येवा असावा पण जावा नसावा. म्हणजे काय, कुणी आलेलं चांगलं पण गेलेलं नाही चांगलं. पण बघा, आपण आलोय या जगात असेल, शाळेत असेल किंवा प्रवासात असू, आपल्याला कुठेतरी थांबावंच लागणार आहे किंवा आपला प्रवास बदलणार आहे. तसं तुमचा सुद्धा आता हा प्रवास नवीन प्रवास सुरू होणार इयत्ता सातवीच्या मुलांचा. आणि हा प्रवास नवीन सुरू होताना तुमचे मानसिक शारीरिक बदल सुद्धा होणार आहेत. तुमच्यामध्ये तुमचं वय बदलणार आहे, वयाचा टप्पा बदलणार आहे आणि तुमच्यामध्ये असे खूप बदल होतील आणि ह्या बदलांमुळे तुमच्या वागण्यात पण बदल होणार आहे. मग हा वागण्यात जो बदल होईल तो मात्र हे जे तुमचे दोन चार वर्ष ते तुम्ही खूप सांभाळायचे. दोन चार वर्ष तुम्हाला खूप सांभाळायचे आहेत आयुष्याचे. हे चार वर्ष तुम्ही आयुष्याचे सांभाळले तर तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार. आणि जर तुमची वाट भरकटली तर मात्र तुमचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार. त्याच्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्ही राजहंस पक्षी ऐकला असेल, बघितला नसेल. राजहंस नावाचा पांढरा शुभ्र असा एक पक्षी असतो. बदका, बदकाचं रूप चांगलं म्हणजे असं कुरूप असतं बदक, पण राजहंस देखणा असतो. त्या राजहंस पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे, अशी एक बादलीभरचं पाणी भरून ठेवलं आणि त्याच्यात तुम्ही एक घोटभर दूध टाका किंवा एक चमचाभर दूध टाका, तो फक्त त्या पाण्यातून काय घेतो, दूध वेचून घेतो. एवढ्या बादलीभर पाण्यातून. मला सांगायचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही चांगलं घ्या. तुमच्या सहवासात खूप खूप व्यक्ती येणार आहे, मित्र येतील, मैत्रिणी येतील, बाहेर गेल्यावर अजून समाज असेल, पण प्रत्येक व्यक्तीकडून तुम्ही चांगलं घेण्याचा प्रयत्न करा. आता प्रत्येक माणूस काही गुणवान असतो असं नाही, वाईट व्यक्तींकडून पण आपण शिकतो, पण आपल्याला वाईट काय आणि चांगलं काय ते कळालं पाहिजे तुम्हाला. एखादी व्यक्ती असेल, तिच्याकडून आपण काय घेतलं पाहिजे, तिच्याशी कसं वागलं पाहिजे ते तुम्हाला कळलं पाहिजे. आता आपल्या शाळेतील सर्व शिक्षक आहेत, सगळे अतिशय गुणवंत आणि हुशार असे आहेत, त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला खूप शिकायला मिळालं असेल. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं नसेल की आपण काय घेतलं पाहिजे होतं, पण तुम्ही पहिली ते सातवी पर्यंतचे सगळे प्रसंग आठवा, विविध प्रसंग आठवा, तुमच्या शिक्षकांनी तुमच्यासाठी काय केलंय. शिक्षक हा एक कुंभार असतो, मातीची मडकी घडवणारा. मडकं पाहिले का तुम्ही मातीचं? ते असंच्या असं नाही होत. त्या कुंभाराला तो चिखल खूप रगडावा लागतो, मेहनत करावी लागते, पायानी तुडवतात, नंतर त्याचा गोळा तयार होतो आणि त्या चाकावर त्याला आकार द्यावा लागतो.
आणि आकार दिल्यानंतर पुन्हा ते मडकं भाजावं लागतं. तुम्ही सुद्धा मडके काही थोडेफार कच्चे राहिले, काही पक्के झाले. हे मडके कोणी घडवले? तुमच्या शिक्षकांनी घडवले. आणि ह्या शिक्षकांचं तुम्ही कायम ऋणी राहिलं पाहिजे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची तुम्ही, आपले आई वडील आणि आपले शिक्षक हे आपले खूप हितचिंतक असतात. ते रागवले ना तरी तुमच्या भल्यासाठी रागवतात. म्हणून आई वडिलांचा आणि आपल्या शिक्षकांचा कधीच राग धरायचा नाही. अनावधानाने तुमच्या सात वर्षाच्या काळामध्ये ते तुम्हाला रागवले असतील, फटकेही मारले असतील, पण ते कशासाठी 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 रागवले असतील सांगा बरं? तुम्हाला शिस्त लागावी, तुम्हाला चांगलं कळावं म्हणून. हं? म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून जाताना जी ज्ञानाची शिदोरी आहे किंवा तुमच्या शिक्षकांमध्ये जे गुण आहे ते गुण घेऊन जायचे सोबत आणि एक ध्येय ठरवायचंय तुम्ही. बघा, आपण जर